राज्यभरात शिवजयंतीचा जल्लोष सुरू असताना कोल्हापुरातील धीरज जैन या तरुणानं ड्रीम व्हिजन हॉस्पिटलच्या माध्यमातून कोल्हापुरातील अवनी संस्थेच्या अनाथ मुलांना भोजन, तर चंबुकडी इथल्या मातोश्री वृद्धाश्रमातील ज्येष्ठांना मिष्ठान्न आणि CPRमधील रुग्णांच्या नातेवाईकांना Kolhapur थाळीच्या माध्यमातून जेवण देत अनोख्या पद्धतीनं शिवजयंती उत्सव साजरा केला.
कोल्हापुरातील बागल चौकाजवळ ICICI बँकेशेजारील ड्रीम व्हिजन हॉस्पिटॅलिटीच्या माध्यमातून धीरज जैन हा तरुण सामाजिक उपक्रम राबवतो. यंदाची शिवजयंती अनोख्या पद्धतीनं साजरी करत धीरज जैन या तरुणानं अवनी संस्थेतील अनाथ मुलांना छत्रपती संभाजी राजेंच्या जीवनावरील छावा हा चित्रपट दाखवला. त्यानंतर या मुलांना भोजनाचा आनंद देखील दिला. दुपारी मातोश्री वृद्धाश्रमातील 60पेक्षा अधिक वृद्धांना पंचपक्वान्नाचं जेवण खाऊ घातलं. वृद्धांनी या कार्याचं कौतुक केलं. दरम्यान CPRमधील रुग्णांच्या नातेवाईकांसाठी Kolhapur थाळीच्या माध्यमातून बासुंदी, पुरी कुर्मा आणि मसाले भाताची मेजवानी दिली. शिवजयंतीचं औचित्य साधून धीरजनं अनोख्या पद्धतीनं छत्रपती शिवरायांना आपल्या कार्यकृतीतून मानाचा मुजरा केला.